नमस्ते मुलांनो, आज आपण मुळाक्षरांपासून शब्द बनवायचा खेळ खेळणार आहोत. आपण सगळी मुळाक्षरं शिकलेलो आहोत, अ पासून ज्ञ पर्यंत सगळे अक्षर ओळखता येतात तुम्हाला. ज कोणता आहे, झबल्याचा कोणता आहे, हत्तीचा कोणता आहे, ओ झेवाला कोणता आहे, सगळं माहिती अक्षरात. हा, आपण छान सराव घेतलाय. आता त्याच्यापासून शब्द बनवायचे. तुम्हाला आता काय केलंय, शब्द टाकलेले आहेत, काही अक्षरं इथं ठेवलेली आहेत. त्या अक्षरांमधलं तुम्ही कोणतीही दोन अक्षरं घ्यायची आणि दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवायचा की त्याला अर्थ असला पाहिजे. चला सुरू, चला बनवा. कोणाचा अगोदर होतो? अरे याचा काय झाला रे तयार? बघा बरं इकडे, याचा काय तयार झाला बघ बरं.
ओई.
ओई झाला, ओई ओई झाला, ओई. त्याला आई बनवायचा होता. जळून घ्या सायकल.
माझा झाला.
हा, याचा बघ, याचा काय झाला बघा. आई. याचा काय झाला बघ, घे ख न.
मी घातलं.
त्याचा बघ, त्याचा घे, तिकडून घे, तिकडून. त्याचा काय बनला बघा. वाच वाच रे बाळा, काय बनला?
ढ.
ढग. चला अजून कोण बनवतंय? बनव दादा, तू बनव, बनव. हा, याने दुसरा बनवला. इथं घ्या, इथं घे, इथं घे. हा, इथं घे. हा, काय बनला बघ बर.
कट.
याला दे. हा, काय कट.
कट.
अजून बघा बरं, अजून बघा बरं. दादा तुला बनतंय का बघा. हम्म,
छ.
छ याला बनला बघा याने छान. हा दादा विजयी झाला बघा. याला तीन शब्द बनले. काय?
छ त.
छत. आपल्या घरावर वरच जे असतं ना त्याला म्हणायचं छत. अजून बघा बरं कोणता बनतोय. आता मी बनवू का? आता आऊच्या पुढं बघा बरं, औत.
औ.
औत कुठं पाहिलं तुम्ही? कुठं पाहिलं रे औत?
औ शेतात. शेतात.
शेतात. औत म्हणजे शेतीचं अवजार, जे नांगर असतो, पाभार असते, कुळव असतो, ती सगळी शेतीची अवजार आहेत, त्याला औत म्हणतो. औत कोण ओढत रे?
शेत. बैल.
बैल. औत कोण ओढत?
बैल.
बैल. औत ओढण्याचं काम बैल करतो. आता मला सांगा की हा याच्या पुढं मी कोणता शब्द ठेवू बरं? ओच्या पुढं कोणता?
औठ.
Very good. ओठ काय आहे? आपलं एक अवयव आहे ओठ. ओठ दाखवा, ओठ सगळ्यांनी, ओठ. हे आपले ओठ. ओठ किती आहेत? दोन, बरोबर की नाही?
दोन.
ओठ शब्द झाला ओठ. अजून कोणता बनतोय का बनला? आई सकाळी लवकर काय म्हणते? उठ. बनतय का उठ? बघा बरं, उठ.
अट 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 घातली. तू रोज शाळेत गेला तर मी <coughs> तुला छान कपडे घेईन, अशी अट घातली. बघा बरं काय बनवला रे त्यांनी? अंक. Very good. बघा बघा बघा, शूटिंग घ्या, शूटिंग घ्या. अंक. अजून काय बनला? ओच्या पुढं काय बनवलं होतं रे आपण? ऊट. ऊट शब्द कसा आहे रे? ऊट उसाचा पाहिजे ना रे, उसाचा पाहिजे उठाला ऊट. बघा बरं उसाचा आहे का कुठं? शोध शोध शोध. कोण शोधतय? शोधायचं ना ऊट, उसाचा उठ. हा, आता अजून कोणता बनतोय बघा बरं. अंक काढला त्याने. हा, आता याने काय बनवला? दीदी घे व्हिडिओ याचा. दीदी व्हिडिओ घे. बघ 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 काय बनवला, काय बनवला रे शब्द?
एक.
एक. बघा बरं, आता सगळे शब्द आपण मांडू. हा, आपण सगळे बनवलेले शब्द घ्या बरं. एक आई, एक, औत. हम्म, ऊन तसा नाही होत, नळाचा पाहिजे. कच्या पुढे ठेवा बरं न, कच्या पुढे ठेवा बरं न. बघा काय झाला, क न, कण असतो ना, एवढूसा कण मिळाला नाही मला. कण छोटासा तुकडा असतो ना, कण. कट,
कोट.
छ त, त कुठे गेला त? हे बघा इथं छ त, अवताचा त काढला, छताला लावला.
घेतला आता.
आता खच्या पुढं
खत.
खत कुठं पाहिलं रे? खत शेतात घालतो.
शेतात.
कशाला घालतो खत?
शेतात.
<coughs> शेतात घालतो, पण कशाला घालतो? तुम्ही कसे रोज भाकरी खाता, चपाती खाता, फळं खाता, तसं झाडांना नको का खायला? <coughs> झाडांना आपण खाद्य देतो, ते काय असतं? खत. <coughs> ढग, आई, उट, कट, कन, हम्म, औत, आई. हम्म, किती शब्द तयार झाले. असे छान छान शब्द तयार करायचे, कळलं? हा, उ स.
स.
आता आईच्या पुढे एखादा अक्षर ठेवा बरं. आईच्या पुढं
ऐठ.
आई ट, आई ट, ओ. ओच्या पुढे बघा बरं ठेवून जमते का काय? ओ,
ओल.
ओ नाही होत. ओ ओला, पण लाच नाही आपल्याकडे इथं फक्त ओलो.
ओला. ओल.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. ल दाखवा मला, ल कोण एकाने दाखवायचा. ल इथं बाजूला हो दिस, दाखव आता. ल, ओल आली, ओल. अजून एक शब्द तयार होतो ओच्या पुढे ठेवून, बघा बरं कोण सांगते. हे काय आहेत?
ओठ. ठ. ठशाचा दाखव रे तू. हा, हे बघा, ठ, ओ ठ. हम्म आता औ. औच्या पुढे कोणतं अक्षर ठेवायचं? औच्या पुढं
औषध.
औ. मला आता तू दाखव. श श औषध. औषधातला श. Very good. खाली घे स्वर. औष ध. ध दाखव. ध ध शोध, ध शोध, ध शोध. औषध, ध शोध. Very good. औ श ध, औषध. कळलं? असं घरी गेल्यानंतर काय करायचं? ही मुळाक्षर समोर ठेवायची. त्याच्या पुढे काय करायचं? कोणतं अक्षर ठेवल्यावर शब्द बनतो ते बनवायचे आणि उद्या सगळ्यांनी लिहून आणायचं. कळलं? अशा पद्धतीनं जर जास्तीत जास्त शब्द आपल्याला कळाले तर आपल्याजवळ शब्द संपत्ती वाढते, आपण श्रीमंत होतो. पैशांनी नाही, कशाने?
डोक्याने.
डोक्याने, बुद्धीने श्रीमंत होतो. आपल्याला छान वाचलेलं पण समजतं. शब्दच माहित नसतील तर अर्थ कळणार नाही, अर्थ कळाला नाही तर वाचलेलं समजणार नाही, आणि समजलं नाही तर आपल्याला लिहिता येणार नाही. बरोबर की नाही? त्यामुळे जास्तीत जास्त शब्द आपल्याला समजले पाहिजेत. उद्या येताना हा सगळ्यांनी अभ्यास करून यायचा आहे. Okay, thank you.